सर, तुम्ही आता घटनास्थळी आलात, काय प्रथमदर्शनी काय जाणवते?
हे साधारणतः हे चिंचोली गावामध्ये महिला जी आहे ती एक साधारणतः एक 70 एक वर्षापर्यंत तिचं दिसते आहे. <clears throat> प्राथमिकदृष्ट्या वयोवृद्ध असल्याकारणाने <clears throat> प्राथमिक माहिती जी मिळाली आहे त्याच्यामध्ये ती संध्याकाळीच घरापासून बाहेर पडली होती आणि घरच्यांनी शोध घेतला, ती रात्री काही सापडली नाही. दिवसा मग सकाळी रस्त्याच्याच कडेला असल्याकारणाने गावकऱ्यांनी, आमच्या लोकांनी पाहणी केली. त्यानंतर <clears throat> आता बॉडी पोस्टमार्टमला घेऊन गेलेली. <clears throat> त्यामध्ये त्याला वेगवेगळ्या कपड्यांनी बांधलं असल्या कारणाने मानेला असं कुठलंही जखम अशी दिसून आलेली नाही आहे. आणि कुठलाही वन्य प्राणी असेल तर तो प्रथमतः जीव घेण्यासाठी पहिला मानेवरतीच हल्ला करतो. तर आपल्याला मानेवरती कुठलीही जखम या ठिकाणी दिसून येत नाही आहे, फक्त हाताला आणि पायाला काही ठिकाणी जखमा दिसून येत आहेत. प्राथमिकदृष्ट्या आमच्या डॉक्टरांनी जे काही पुरावे जे दिसत आहेत, केस वगैरे काही असतील तर ते सॅम्पल्स वगैरे त्यांनी जमा केलेले आहेत.
काही सॅम्पल वगैरे घेतलेत?
जिथं जखमा आहेत त्या ठिकाणचे स्वॅबसुद्धा त्या ठिकाणी घेतलेले आहेत, त्याची टेस्टिंग होईल. आणि आता बॉडी पोस्टमार्टमला गेल्यानंतर निश्चित मृत्यूचं कारण हे म्हणजे वन्य प्राण्याचे आहे किंवा अन्य कुठल्या कारणाने झालेलं आहे.
किती तासामध्ये कन्फर्म होईल?
हे साधारणतः आता PMला डायरेक्ट बॉडी आता हॉस्पिटललाच गेलेली आहे, तास दोन तासामध्ये आपल्याला कळणार.
तर मग ते विसरा राखून ठेवणार ना मग त्यांच्याकडनं?
हो, विसरा आपण ठेवून मग तो पण टेस्टिंगला आपण पाठवणार.
आता सर, या ठिकाणी बिबट्याचा प्रादुर्भाव, उपद्रव आहे. 2-3 दिवसापूर्वी शेळ्या ठार केल्या, इथं पिंजरा लावण्याची मागणी पण आहे.
अगदी अगदी, आणि तसे इन्स्ट्रक्शन्स क्षेत्रीय स्तरावरती दिले गेलेले आहेत. आज पिंजरा लागून.
एका परवा गणेश विसर्जनाच्या दिवशी रात्री 2-2:30 वाजता एका जागेवर 5 शेळ्या खाल्या
त्याचा पंचनामा केलाय ना?
आणि एक उचलून हा त्याचं केलं ते.
आम्ही आणि सरपंच कंटिन्यू कॉन्टॅक्ट.
आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या सरामध्ये रस्त्याने वरून खाली जाताना तिथे एक डोळ्या दिवसा डावळ्या
संध्याकाळी 6 वाजता, संध्याकाळी 6 वाजता.
नाही नाही, बिबट्यानं
बिबटे आहेतच ना.
बरं, ते लहान मुली होते त्या शेळ्यांच्या पाठीमागं.
हल्ले कर.
नाही ते
तिथे एक दुपारी 4 वाजता समोर समोर शेळी उचलली.
सर, नसबंदी प्रस्ताव काय होतोय नाही?
नसबंदी प्रस्ताव आपला गेलेला आहे, केंद्र शासनाकडे गेलेला आहे. आणि WI जी आहे, wild life institute of India, ji technical institute आहे आणि ती देशामध्ये अग्रगण्य संस्था आहे, तर त्यांनी पॉझिटिव्ह रिमार्क्स देऊन मिनिस्ट्री ऑफ एन्व्हायरमेंटकडे ते पाठवलेलं आहे.
आमच्या चौथी पाचवी घटना ना नाही.
तर मिनिस्ट्रीकडनं अजून रिप्लाय येणं बाकी आहे. त्यांच्याकडनं रिप्लाय आल्यानंतर तत्काळ आपण ते अंमलात आणू.
आता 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 काय बंदोबस्त करता येणार?
पिंजरे लावणार, पिंजरे.
पिंजरे लावायला हे केलंय.
कारण इथं काल पण एक घटना, इथं एक शेळी झाली.
ना तो तुम्ही काय सांगाल, आता बिबट्यांचा उपद्रव वाढतोय, वन विभाग पण दक्षता घेत आहे.
इथंच नाही आहे उपद्रव, आता सगळीकडे वाढायला लागलेले आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटनं थोडंसं जागृत राहून मी साहेबांना वारंवार चव्हाण म्हणजे खाडे साहेब तर आहेच, आता घटनास्थळी आले, पोलीस डिपार्टमेंट आले. आता ही घटना तशी आता ते सांगतील त्यांच्या पद्धतीने सगळं. आणि परंतु इथंच नाही आहे, आमच्या मळ्यातसुद्धा दिवसा वाघ आता फिरायला लागले. लोक मला 4 दिवस झाले तिथंच पिंजरा लावायची मागणी आहे लोकांची.
8 दिवसापूर्वी एक धनगरावर पण आणलं. ते लावलं पिंजरा ना?
नाही, नाही लावला अजून.
पिंजरा लावला ना?
साहेब खोटं नका सांगू, नाही लावला. उगाच काय होतं मग ते हे होतं.
नाही, त्या ठिकाणी लावला की चेक करा, नसेल लावला तर पाठवून द्या.
नाही, आता कधी लावणार?
इथं लावून टाकतील.
साहेब, इथं नाहीये, इथं आता दोन वेगवेगळ्या जागा आहेत, त्याच्यामुळे दोन वेगवेगळ्या जागेमध्ये पिंजरा.
4 पिंजरा लावा, 6 लावा,
तुम्ही सांगा स्पॉट तो.
लोकेशन तुम्हीच सांगा.
स्पॉट सांगतो.
म्हणजे असा स्पॉट पाहिजे का थोडंसं?
तिकडं इथं आणि पलीकडे रस्त्यावर वा चिंचोली वाजेवाडी रस्त्यावरून जातो.
हा, ठीक आहे.
तुम्ही स्पॉट सांगा त्यांना, ते तिथला हे करतील.
सांगतो ना, दाखवतो तुम्हाला. कारण जिथं आढळलेत माग आहेत.
तेच बघू आपण. नरभक्षक झाली ते आता.
बरं, आता ते काय आलंय, आता तो इथला आता हे समजा हे झालं असलं तर परत वारंवार हल्ले होण्याची वारंवार शक्यता आहे. कारण ज्या भागात झालं तिथं तिथं आपण पाहिले इथून मागं तिथंच माणसांवर परत हल्ले झाले. तर माझे फॉरेस्ट डिपार्टमेंटची तात्काळ दखल घेऊन जे जे लोकांच्या मागण्या आहेत त्या, आणि थोडंसं आपल्या इथं नाईट राऊंडला सुद्धा थोडंसं इथं हे असावं की शक्यतो लोकांना आता भीतीचं वातावरण तयार होईल.
पवार साहेब, पिंजरा लावला का नारायणगावला?
लावलं. विकास तोडकरी यांच्याशी कॉन्टॅक्ट केला होता, ते म्हणले संतोष नानांना फोन झाला.
हे काय नाना, संतोष नाना
काढा आणि तो पलीकडे लावा तिकडे.
लावलेला आहे आपण तिकडे.
काय होतं, पिंजरा एका ठिकाणी लावला असेल तर त्याचं पेरीफेरी 1-1.5 किलोमीटर पकडलं जातं, कारण बिबट्या एका ठिकाणी राहत नसून मग आपण आणि वारंवार आपण जर पिंजरा शिफ्ट केला तर तो हे नाही होत, पकडला जात नाही.
पलीकडे
मग ते इथे आपण किती पिंजरे लावणार आणि स्टाफ किती ठेवणार आहे? काय करणार?
आता दोन तर तात्काळ लावायचे.
आता दोन तर तात्काळ लावतो. आणि पहिले ना आता ड्रोन सर्व्हिलन्स आता केला, पण आता टेम्परेचर जास्त वाढलेलं आहे, तर एक संध्याकाळी पण नाईटला आपण सगळे इथं सर्च करून घेऊ आणि किती बिबट्या आहे ते आवश्यकतेनुसार आपण पिंजरा लावून टाकू. काय अडचण नाही.
मग त्याची कधी कधी कार्यवाही करतात?
ते लगेच करणार ना आता.
चालू झालं ना.
तात्काळ आता.
नाही नाही, ते करणार आता, साहेब स्वतः आले.
कारण काय आता आता दिवसा शाळेची मुलं 2-2 किलोमीटर लहान लहान मुलं पायी जातात शेतामध्ये.
कालच बघितलं.
हा, मग शेतामध्ये आता महिला
नाही, एकटे मुलं आता मी म्हणजे दौंडी पण देतो, दौंडी पण देतो आणि आपली मोबाईल व्हॅन आहे ना, मोबाईल व्हॅन पण फिरवा.
सोबत कोणीतरी मोठा माणूस त्यांच्या पाहिजे.
ती काळजी घेतो पण
टीम आहे ना आज जरा थोडंसं
आज इथं आज आपण सगळीकडे फिरू.
मोबाईल व्हॅन
तसं
आज आपले बेस कॅम्पचे सगळे मुलं इकडे
लोकांची भीतीचं वातावरण निर्माण झाले
काल आहे ना, काल रानामध्ये ना गुरं गेले होते, तर दिवसभर बिबट्याने थांबून धरले होते.
अरे मग ते तात्काळ तुम्ही
नाही, कळवलं साहेब, हे कळवलं कळवलं कळवलं.
होतं.
कसं असतं
नाही, कालच जे दोन शेळ्या मारल्या ना त्याचा पंचनामा झाला.
आता साहेब काय करता, साहेबांचं असं म्हणे तात्काळ दिवसभर हा परिसर आम्ही सगळा सर्च करून घेतो.
म्हणजे कसं आहे, आता सेन्सिटिव्ह थोडासा झालंच आहे ना, करून घेते.
आणि इथे पण आजूबाजूला सर्च करून घ्या, कुठे पग मार्क्स दिसतात का, कारण शेती ओली आहे.
लक्ष द्या थोडंसं, टणटण्या वगैरे आहेत ना, लपनची जागा कमी केल्या पाहिजे.
हा, थोडं स्थानिकांनी पण जरा मदत केली पाहिजे.
आणि साहेब, गरीब कुटुंब आहे, त्याला सहकार्य मदत
नाही. अगदी अगदी, ते तुम्ही सांगून दिलं, ते करून.